नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चौदा ते पंधरा तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. पावसाचा जोर वाढत चाललेला आहे हळूहळू आणि तापमानात मात्र प्रचंड प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. ती कशी काय तेच थोडासा आढावा घेऊया. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं एक क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि इकडे हवेची द्रोणीय स्थिती संपूर्ण कोकणपट्टीत दिसून येत आहे. उद्याही तसंच राहणार आहे आणि परवा दिवशी पाहायला गेलं तर परवा दिवशी पण तसंच राहणार आहे. सांगली, हुबळी, सांगली पट्टा ह्या पट्ट्यातून दावणगेरे, हुबळी, गोकाक आणि इकडे साताराचा काही भाग, अकलूज परिसर ह्या भागातून द्रोणीय स्थिती राहणार आहे. त्यामुळे पावसाची शक्यता म्हणजे ढग एकत्रित होण्याची शक्यता जास्त वाटत चाललेली आहे. आणि परवा दिवशीसुद्धा म्हणजे पंधरा तारखेलासुद्धा तीच परिस्थिती आहे. सांगलीच्या पश्चिम साईडला एक द्रोणी स्थिती, खूप संपूर्ण कोकणपट्टीत व घाट परिसरामध्ये द्रोणी स्थिती आहे आणि मध्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे. ढगांची स्थिती तशीच आहे. इकडे गडचिरोली, सावंतवाडी ह्या परिसरातून ढगाळ हवामान जास्त राहणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि परत पाहता इकडे गोकाकला, गोव्यालासुद्धा ढगाची स्थिती चांगली आहे आणि कर्नाटकात हुबळी परिसरात ढगांची परिस्थिती चांगली दिसून येते. आणि पहाटे पहाटे पाहायला गेलं तर एक दोन दिवसात दावणगिरी म्हणजे क संपूर्ण कर्नाटकाच्या पश्चिम दक्षिण बाजूला आणि तसेच सांगलीपर्यंत रत्नागिरी, दापोली या पर ह्या भागातून सुद्धा कोकणपट्टीत सुद्धा ढगाळ हवामान दिसत आहे. कर्नाटकाच्या खाई खालच्या साईडला म्हणजे पावसाची शक्यता दाखवत आहे. जवळजवळ अरबी समुद्रामध्ये कर्नाटकामध्ये पावसाची शक्यता जरा जास्त दिसून येत आहे. आणि इकडे पश्चिमी आवर्तन आलेलं आहे आणि पश्चिमी आवर्तनामुळे उत्तर भागातूनच पावसाची शक्यता, उत्तर भारतातच पावसाची शक्यता किंवा उत्तर टोकाला पावसाची शक्यता जास्त दिसून येत आहे. आणि त्या आवर्तनामुळे इकडे दिल्लीपर्यंत म्हणजे संपूर्ण उत्तर भागामध्ये थोडा थोडा पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. इकडे गोवा म्हणजे सिंधुदुर्ग, गोवा परिसरातून ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. तसं जरी असलं तर बघायला तर ठोस पावसाचा अंदाज जर पाहायला गेला तर एक दोन दिवसात एक पश्चिमी आवर्तन आता येणार आलेलंच आहे, म्हणजे येत आहे, ते दोन दिवसात चांगलं प्रबल होईल. आणि दोन चार दिवसातून पाहायला गेलं तर इकडे दक्षिण कर्नाटकच्या बाजूने पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. आणि इकडे दोन तीन दिवसानंतर पुढे किंवा ह्या चौदा पंधरा तारखेच्या पुढे चंद्रपूर, पुसाळ, आदिलाबाद, अकोलाचा परिसर, अमरावती परिसर, नागपूरचा काही परिसर, गोंदियाचा परिसर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. आणि तिथं हलक्याशा पावसाचा जोर किंवा हलक्या मध्यम पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. वादळी वारासुद्धा ह्या पावसात असू शकतो. उन्हाळी वात वातावरण आहे, त्यामुळे वादळी वारा असू शकतो. आणि इकडे तापमानाचा विचार करायला गेला तर आठवड्याच्या मागे आम्ही सांगितलं होतं की तापमानात वाढ होईल. इकडे उत्तर साईडला सुद्धा सध्या अजून काश्मीर परिसरात बर्फवृष्टी चालूच आहे आणि तिकडून मध्य भारतापर्यंत थंड हवामान आहे पहाटे पहाटेचं. आणि इकडे महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर पहाटेची थंडीसुद्धा थोडी थोडी कमी होत जाते जाताना दिसत आहे. आणि दोन दिवसात <clears throat> पहाटेचं हवामान जवळजवळ तेवीस चोवीस म्हणजे उकाडा जाणवणार आहे, थंडी गायब झालेली दिसून येईल. आणि दिवसाचं वातावरण जर पाहायला गेलं तर अमरावती, अकोला, नागपूर ह्या भागातून चाळीस एक्केचाळीस सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता वाटत आहे. आणि जसं आठवड्याच्या हवामान साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये सांगितलं होतं एक्केचाळीस पार तापमान ह्या आठवड्यात होणार आहे, त्याचा सुरुवात आता तुम्ही बघतच आहात. साधारण इकडे सिलवास म्हणा, नाशिकचा परिसर ह्या भागातून वाडा एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान दिसत आहे इगतपुरी साईडला. आणि ह्याच भागातून सुद्धा व तापमान वाढ होणार असं साप्ताहिक अंदाजमध्ये दिलं होतं. आणि नागपूर साईडला, अमरावती साईडला सुद्धा तापमान वाढ आता झालेली दिसत आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उष्णतेची तीव्र कमी दाबाचे क्षेत्र लाट आलेलं दिसून येत आहे. धन्यवाद.